नमस्कार सर्वांना, आज आपण बघणार आहोत छोले मसाला. छोले मसाला बनवण्यासाठी लागणारं आपण आता साहित्य बघून घेऊया. आता आधी मी रात्रभर छोले भिजत ठेवलेले होते. कोमट पाणी करून घ्यायचं भिजवताना आपल्याला छोले. तर मी कोमट पाण्यात छोले हे रात्रभर भिजत ठेवलेले होते. आता आपल्याला ते सकाळी उठल्यावर ते आपल्याला कुकरमध्ये ते शिजून घ्यायचे. आता मी कुकरमध्ये धुवून छोले धुवून कुकरमध्ये टाकून घेतलेले, पाणी घेऊन घेतलेले. तर याच्यात आपल्याला आता मीठ ॲड करायचं आहे. मीठ ॲड करून आपण झाकण लावून गॅस ऑन करून कुकर ठेवलेला आहे मी. तर त्याच्या 7-8 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत मिडियम गॅसवरती. छोले लवकर शिजत नाही आपले. तर आता पुढची प्रोसेस करायला घेऊया आपण. तर टोमॅटो घेतले मी 2, काजू घेतलेले 4, कांदा घेतलेला आहे आणि लसूण घेतलेला आहे. आता ही आपल्याला सगळं याची पेस्ट सगळी करून घ्यायची आहे आपल्याला. तर मी आता आधी टोमॅटोची पेस्ट बनवून घेते. टोमॅटो आणि काजूची पेस्ट बनवून घेतलेली. त्याच्यानंतर कांद्याची पण पेस्ट बनवून घेतली, कांदा आणि लसूणची. तर तुम्हाला जर काजूची वेगळी पेस्ट करायची असेल तर तुम्ही करू शकता, काही हरकत नाही आहे. आता आपण मसाले बघून घेऊया, मसाले काय काय लागतात. छोले मसाला घेतलेला आहे मी, गरम मसाला घेतलेला आहे, धनेपूड, लाल तिखट आणि हळद आणि मीठ घेतलेले आहे चवीनुसार. आता गॅस ऑन केलेला आहे मी. आता आपण हे मसाले मी एकीकडे कुकर लावून दिलेला आहे, दुसरीकडे आपण गॅस ऑन करून कढई ठेवलेली. मी थोडीशी साय पण घेतलेली आहे, ती सकाळीच मी दुधावरची काढून घेतली, काढून आणि बाजूला ठेवलेली होती. तर आता आपलं तेल गरम झालं की आपण आधी कांद्याची जी पेस्ट असते ना आपण ती आधी छान अशी परतून घ्यायची कांद्याची, कारण की मग त्याचा कांद्याचा आपल्याला नंतर असा स्मेल येत नाही भाजीमध्ये, कारण की आपला कांदा कच्चा घेतलेला असतो, आपण भाजून घेतलेला नसतो छोले मसाल्यामध्ये. तर हा कांदा हा छान असा परतून घ्यायचा आहे. आधी तो छान परतून घ्यायचा, कारण की मग आपल्याला ती कच्चा कांदा जो असतो ती स्मेल आपल्याला भाजीत येत नाही. आपण डायरेक्ट जर केलं तर मग ती स्मेल थोडीशी आपल्याला भाजीत येते. तर मग आता मी कांद्याची पेस्ट छान अशी परतून घेते तेलामध्ये. तुम्ही पण छान असं आधी स्टार्टिंगला परतून घ्यायची. बघा आता आपलं कांद्याची पेस्ट छान तेल सोडते, म्हणजे असं छान परतून होते. थोडासा वेळ लागतो पण छान परतून जाते आपली पेस्ट. आता बघा मी इथे पेस्ट छान परतून झालेली, तेल सोडलेलं आहे. आता याच्यात टाकायचं आपल्याला ॲड करायचं आहे टोमॅटो आणि जे काजू मी 4 घेतलेले होते त्याची पेस्ट ॲड करायची, टोमॅटो आणि काजूची. आता ती पेस्ट मी ॲड करून घेतलेली याच्यात. आता ही पण छान परतून घ्यायची आहे.
आता मी इथे कांदा आणि टोमॅटोची पेस्ट छान असं परतून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता साईडने मस्त कलर पण आलेला आहे आणि तेल पण सोडते, म्हणजे आपला मसाला हा छान परतून झालेला आहे. आता याच्यात आपल्याला ॲड करायचं आहे थोडीशी साखर. साखर म्हणजे आपली टेस्ट जी असते ना, साखर आपली मेंटेन ठेवते. म्हणजे टोमॅटो, कांदा, टोमॅटोचं पण थोडंसं आंबटसरपणा असतो, कांद्याचं पण थोडंसं स्मेल येते, तर मग ती आपल्याला अशी मेंटेन ठेवते. साखर थोडीशी टाकायची. आता जे मी मसाले घेतले होते सगळे ते टाकायचे, ते मिक्स करून घ्यायचे. आता आपला हा मसाला छान असा परतून घ्यायचा, परत तेलात तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. आता बघा तुम्ही, मी छान परतून घेतलेला आहे तो मसाला तेलात. आता याच्यात थोडंसं पाणी ॲड करून परत परतायचं आहे, म्हणजे दोनदा परतला ना थोडंसं पाणी ॲड करून तर आपला मसाला खूप छान परतला जातो आणि भाजीची टेस्ट पण खूप सुंदर येते त्याच्यामुळे. आता बघा तुम्ही, छान असं तेल सोडलेलं आहे आपल्या मसाल्याने साईडने. पाणी टाकलं ना, ॲड केलं ना परतायला, तर म्हणजे मसाला छानच परतला जातो. त्याच्यानंतर आपल्याला थोडीशी याच्यात साय ॲड करायची. आता मी थोडीशी साय याच्यात ॲड करून घेते. साय मी नंतर पण ॲड करणार आहे, पण मसाल्यामध्ये थोडीशी ॲड करून घ्यायची, म्हणजे आपलं सायचं पण तेल सुटतं आणि टेस्ट खूप सुंदर येते याच्यामुळे पण. आता आपला हा मसाला छान परतून झालेला आहे. तर याच्यात आपण ॲड करणारे शिजून घेतलेले छोले. आता मी याच्यात आधी थोडंसं पाणी टाकून हा मसाला छान मिक्स करून घ्यायचा. तुम्हाला जर त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा पाणी टाकायचं असेल, तुम्हाला जास्त रस्सा बनवायचा असेल तर दुसरीकडे पाणी गरम करत ठेवून द्यायचं आपण ऑलरेडीच. तर मी आज एवढ्या याच्यात होऊन जाणार आहे, तर मी एवढंच टाकते. ते घट्ट पातळ तुम्हाला कसं हवं आहे भाजी त्यानुसार पण आपण बनवायची. तुम्हाला जर घट्ट हवी असेल, खूप पातळ नको असेल तर तुम्ही पाणी कमी घालायचं. आता मी सगळं टाकून दिलेले, बघा तुम्ही किती म्हणजे कलर पण आपला येतोय हळूहळू. आता मी 4 ते 5 मिनटं परत याची उकळी काढून घेतलेली. आता याच्यात लास्टला आपल्याला टाकायचं आहे मीठ चवीनुसार, कारण की आपण छोले शिजताना पण आपण मीठ ऑलरेडी टाकलेलं होतं, तर तुम्ही पण नंतर टेस्ट करून तुम्ही थोडंसं मीठ याच्यात कमी जास्त ॲड करू शकता. आता याच्यात आपल्याला थोडीशी साय ॲड करायची. आता मी याच्यात थोडी साय ॲड करून घेतलेली.
आता हे छान आपण असं मिक्स करून घेऊया. या पद्धतीने बनवलं ना छोले मसाला खूप सुंदर आणि टेस्टी लागतो, अगदी हॉटेलसारखी टेस्ट येते. बघा तुम्ही आता आपला छोले मसाला रेडी झालेला आहे, तयार झालेला आहे. तर आता आपण एका डिशमध्ये मी काढून घेते, एका बाउलमध्ये मी काढून घेतलेला आहे. मग कलर पण सुरेख आला आहे, दिसायला बी सुंदर दिसतो आणि खायला तर अगदी अप्रतिम लागतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ट्राय केल्यावरच आपल्याला समजतं की खरंच टेस्टी झाला आहे की नाही झालेला आहे. तर तुम्ही ट्राय करा आणि आवडला तर मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.